नमस्कार मित्रांनो, माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वाचे स्वागत आहे. माझ्या शेजारी एक स्त्री आपल्या आई सोबत राहायला आली. तिचे वय 40च्या वर होते, पण तिच्याकडे बघून वाटले की ती विधवा आहे. पण तिला राहून काहीच दिवस झाले, म्हणून मला बरोबर माहीत नव्हते. मी आपल्या कुटुंबासोबत राहत होतो. आई बाबा आम्ही दोघे भाऊ घरी राहायचो. लहान भाऊ सध्या बाहेर राहून शिकत होता. मी पण जॉब करत होतो. मी येता जाताना मला ती दिसायची. ती स्त्री साडीवर फारच छान दिसत होती, पण आतापर्यंत तिच्यासोबत माझे बोलणे झाले नव्हते. काही दिवसानंतर कळले की तिच्या नवऱ्याचे निधन झाले आहे आणि ती आपल्या आईसोबत राहते. ती लग्नाआधी गावी राहायची, पण नवऱ्याचे घर याच शहरात होते. एकदा असे झाले की तिच्या घरी पाणी नव्हते आणि तिच्या घरमालकीने पाणी भरण्यासाठी आमच्याकडे पाठवले, कारण ते आमचे नातलग होते. तसेच नेहमी आमच्याकडे पाणी भरण्यासाठी यायचे. ती आली तेव्हा मी बाहेरच उभा होतो. ती म्हणाली, मला पाणी भरायचे आहे. मी तिला सांगितले नळ कुठे आहे. मग ती पाणी भरू लागली. मी काही वेळ तिथेच उभा होतो आणि ती पाणी भरत होती. पाणी भरता भरता ती ओली झाली, त्यामुळे मला काही गोष्टी दिसू लागल्या आणि माझे लक्ष तिकडेच जात होते. तसेच तिने माझ्याकडे बघितले आणि तिला समजले की माझे लक्ष कुठे आहे, म्हणून मला बरोबर वाटले नाही तर मी आतमध्ये गेलो. आता अधूनमधून ती आमच्याकडे पाणी भरायला येत होती. त्यावेळेस मी घरी असलो तर मला ती दिसायची. माझ्या आईशी पण तिची ओळखी झाली होती, त्यामुळे ती आईसोबत बोलू लागली. तिचे रूप फारच छान होते आणि तिला बघून वाटत नव्हते की ती जास्त वयाची असेल, कारण ती आपल्या वयोमानानुसार कमी वाटत होती आणि या वयात सुद्धा तिचे शरीर फिट होते. त्यातल्या त्यात तिच्या कपडे घालण्याची पद्धत एवढी सुंदर होते की त्यात ती फारच छान दिसायची, म्हणून माझे पण लक्ष तिच्याकडे जात होते. एकदा असे झाले की तिच्या आईची रात्री अचानक तब्येत खराब झाली. ती घर मालकीणच्या घरी गेली, पण त्याच्या घरी त्यावेळी कोणीच माणूस नव्हते. तेथे फक्त दोन नवरा बायको आणि त्यांची एक मुलगी राहायची. त्यांनी सांगितलं, तू समोर जाऊन त्या मुलाला सोबत घेऊन जा. तिचे घर मालकीण म्हणजेच माझी काकू माझ्या घरी येऊन सांगू लागली, तुला वेळ असेल तर तू माझ्या घरी राहणाऱ्या बाईसोबत हॉस्पिटलमध्ये जा, कारण तिच्या आईला चक्कर येत आहे आणि ती आजी एवढी लठ्ठ आहे की तिला एकटीला दवाखान्यात येणे जमणार नाही. मी काकूला हो म्हणालो आणि आजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरने तिला तपासून सांगितले, आजीला बीपीचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तिला चक्कर येत होते. नंतर औषधे दिली आणि तिला एक सलाईन लावली. आता सलाईन सुरू होते ती आणि मी आजूबाजूला बसून होतो. ती मला बोलली, चांगले झाले तू आला तर, नाहीतर एकटीला मला माझ्या आईला न्यायला जमणार नव्हते. तर मी तिच्याकडे बघून बोललो, कोणाची मदत करणे छान असते. तर ती म्हणाले, हो बरोबर आहे तुझे. आता तिला सलाईन चालू होती, म्हणून मी तिला सांगितले, चला आपण बाहेरून काहीतरी खाऊन येऊ.
तर ती म्हणाली ठीक आहे. तिने एका नर्सला सांगितले आणि आम्ही बाहेर आलो. सोबत आम्ही चहा नाश्ता केला बरोबर. तसेच मी तिला विचारले, तुमच्याकडे कोणीच दिसत नाही, फक्त तुम्ही दोघेच दिसता. तर ती सांगू लागली, माझा नवरा काही वर्षा अगोदर वारला आहे. मला एक मुलगी होती, तिचे सुद्धा लग्न झाले. नवरा नोकरीवर होता म्हणून तिकडूनच आम्हाला राहायला घर मिळाले होते. पण आता त्यांचे निधन झाल्यावर आम्हाला ते घर सोडावे लागले, म्हणून आम्ही इथे राहायला आलो. काही वेळ बोलून आम्ही परत हॉस्पिटलमध्ये आलो. आता सलाईन संपेपर्यंत थांबून आजीला घेऊन घरी पोहोचलो. मग दुसऱ्या दिवशी मी तब्येत पाहायला तिच्या घरी गेलो. आजीला तब्येतीबद्दल विचारले तर आजी म्हणाली, आता मला चांगले वाटत आहे आणि बरे झाले माझ्यासोबत तू हॉस्पिटलमध्ये आला. त्यानंतर तिने माझ्यासाठी चहा ठेवला आणि आम्ही चहा पिलो. तसेच मी तिला म्हणालो, जर आता कधी पण तुम्हाला माझी आवश्यकता पडली तर मला सांगा. तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि हो म्हणाली. त्या दिवसानंतर कधी कधी आमचे बोलणे पण होऊ लागले. आता कधी आम्ही एकमेकांना दिसलो तर एकमेकाकडे बघून स्माईल द्यायचो. ती माझ्याकडे पाणी भरायला आली तर माझ्यासोबत बोलायची. आणि एक दिवशी मी कामावर जात असताना मला आजीने आवाज दिला आणि म्हणाली, माझ्या गोळ्या आणून देतोस का? मी तिला हो म्हणालो, पण आता मी जॉबवर जात आहे म्हणून तुम्हाला येताना आणून देतो. तर ती ठीक आहे बोलली. त्यानंतर मी पैसे आणि औषधची चिठ्ठी घेऊन आपल्या जॉबसाठी निघालो. संध्याकाळी जेव्हा परत आलो तर मला आठवण नव्हती औषध द्यायची. घरी येऊन फ्रेश झालो आणि नंतर मला आठवण आली, तर मग मी औषध घेऊन तिच्याकडे जाऊ लागलो. तिच्या घरी गेलो तर आजी होती नाही. मी आवाज दिला तर ती आली. मला आत बोलावले आणि बसायला सांगितले. मी तिला विचारले, आजी कुठे गेली? तर म्हणाली, आई आत्ताच बाहेर गेली आहे, येईलच. मी तिला औषध दिली आणि जाऊ लागलो. तर म्हणाली, बस ना, नेहमी आला की घरी जातोच म्हणतो, आता आला तर चहा घेऊन जा. आम्ही चहा घेत होतो आणि असाच गप्पा गोष्टी करत होतो. मी तिला अजून विचारले, आजी आतापर्यंत आली नाही? तर म्हणू लागली, ते सायंकाळी अशीच फिरायला जाते, त्याच्या बरोबरीच्या मैत्रिणी असतात म्हणून तिथे बोलत बसते. तिला मी बोललो, मला पण जायचे आहे. तर ती बोलली, तुला पण मैत्रिणीकडे जायचे आहे का? मी तिला सांगितले, माझी कोणती मैत्रीण नाही आहे. ती म्हणाली, असे का बरं, आजकाल तर सर्वांचेच मित्र मैत्रीण असतात. मी तिला विचारले, तुमचे कोणी मित्र मैत्रीण आहे का? तर म्हणू लागली, आता मी फार मोठे आहे त्यामुळे आता कुठे तर मी तिला सांगितले, मित्र बनवायसाठी किंवा मैत्रिणी बनवायसाठी वयाची आवश्यकता नसते. जर एकमेकांना एकमेकांचे मन पटले तर आपोआप मित्र होतात. तिने पण मला विचारले, मग तुला आतापर्यंत कोणत्याच मैत्रिणीचे मन पटले नाही का?
तर मी म्हणालो, हो, मला तुमचे मन पटले आहे, म्हणून तुम्हालाच मैत्रीण बनवायची इच्छा आहे. तर म्हणू लागली, तुला मला मैत्रीण बनवायची आहे आणि माझे कसे काय तुला मग पटले? की तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही फार शांत स्वभावाचे आहात आणि फार कमी बोलता. माझी आधीची मैत्रीण होती ती पण तुमच्यासारखेच थोडेफार दिसत होती, म्हणून आता तुम्हीच माझी मैत्रीण आहात. मी हात समोर केला आणि म्हणालो, तुम्ही बनाल का माझी मैत्रीण? तर तिने पण हात समोर करून म्हणाली, ठीक आहे, आजपासून मी तुझी मैत्रीण. कारण मला पण घरी फार बोर होते आणि टीव्ही पाहायला पण जास्त आवडत नाही, त्यामुळे कोणीतरी बोलायला असेल तर फार छान वाटते. आणि त्या दिवसानंतर आम्ही मित्र झालो. त्या दिवसानंतर नेहमी तिच्यासोबत बोलणे होऊ लागले. मी तिच्याकडे जाऊन बसायचो. कधी कधी आम्ही सोबत बाहेर काही खरेदी करायचे असेल तर जाऊ लागलो आणि बाहेर काही खात पण होतो. तिने काही चांगले खायला बनवले तर मला कॉल करून बोलवायची आणि असेच आमचे दिवस जाऊ लागले. आम्ही फार गप्पा गोष्टी करत होतो आणि या गप्पा गोष्टीमध्ये हळूहळू आम्ही जवळ पण येऊ लागलो. तसेच आता नेहमी माझे तिच्याकडे जाणे होऊ लागले. ती पण फार माझ्याशी मनमोकळ्यापणाने बोलत होती आणि अनेक गोष्टी मला सांगत होती. आता आमच्या मैत्रीला जवळपास एक वर्षाच्या वर झाले होते आणि या एक वर्षात आम्हा दोघांना एकमेकांचे कळून आले होते. आता तर मी तिची मस्करी पण करू लागलो आणि त्या मस्करीचा तिला फारच आनंद व्हायचा. त्यामुळे मी अजूनच मस्करी करून तिला आनंद देण्याचा प्रयत्न करत होतो आणि कधी कधी तर ती पण माझी मस्करी करू लागली. एक दिवस असे झाले की आजी कुठेतरी बाहेर गेली होती आणि मी तिच्याकडे पोहोचलो. ती आपल्या मोबाईलमध्ये बघत होती आणि मी पण सरळ तिच्या बाजूला गेलो. मी तिला विचारले, आजी कुठे गेली? तर म्हणाली, ती बाहेर गेली आहे. तर मी तिच्याकडे बघून म्हणालो, म्हणजे घरी आपण दोघेच आहे का? तर तिने पण माझ्याकडे बघितले आणि एक वेगळीच स्माईल देऊन म्हणली, हो, आपण दोघेच आहोत. आता मी हळूच माझा हात तिच्या हातावर ठेवला तर ती काही न बोलता माझ्याकडे बघू लागली. म्हणून आता थोडी हिंमत करून समोर गेलो आणि पुढच्या कामाला लागलो. मी असे करतात ती पण माझ्या कामात पाठिंबा देऊ लागली आणि आम्ही आता एक वेगळ्या युगात प्रवेश करत होतो. आमचे काम तर आता फारच दूरवर जाऊ लागले आणि त्याचा आनंद आम्ही घेऊ लागलो. तिला या गोष्टीची फारच आवश्यकता दिसून येत होती, कारण तिच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसून येत होते. मी पण तिला अनेक गोष्टीवर आनंद देत होतो आणि ती पण त्या गोष्टीचा आनंद घेऊन मला प्रतिसाद देत होती. आज आम्ही फक्त आमचाच विचार करत होतो आणि त्यावेळेत पूर्णपणे रमून गेलो होतो. आम्ही आपल्या कामात पूर्णपणे व्यस्त होतो, पण काही वेळानंतर बाहेरच्या गेटचा आवाज आला. त्यामुळे आम्हाला समजले की आजी आली आहे. नंतर आम्ही स्वतःला बरोबर करून मी आजीशी बोलायला गेलो आणि तिला म्हणालो, आता मी घरी चाललो आहे. तर तिने पण मला एक स्माईल देऊन बाय म्हणाली.
रात्री तिने मला मेसेज केला, आज तू मला ज्या गोष्टी दिल्या त्याचा मला फारच आनंद झाला आहे. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.